रशिया आणि युक्रेनमध्ये युद्धविराम होणार अशा बातम्या येत असतानाच युक्रेननं रशियावर केलेल्या हल्ल्यामुळं दोन्ही देशांमधलं वातावरण पुन्हा एकदा तापलंय. युक्रेनच्या ड्रोन हल्ल्याला रशियानं मोठ्या आक्रमकतेनं प्रत्युत्तर दिलंय. रशियासारख्या बलाढ्य आणि न्यूक्लिअर हत्यारं असणाऱ्या शक्तीला सामोरं जाणं युक्रेनसाठी आव्हान असल्याचंच बोललं जातं. युक्रेनच्या हल्ल्यानंतर रशिया अधिक आक्रमक झालाय. अनेक पाश्चिमात्य आणि नाटोचे सदस्य असणारे देश युक्रेनला या सगळ्यात मदत करतायत. रशियानं याविषयी इशारा देऊनही नाटोचं युक्रेनला असणारं समर्थन काही कमी झालं नाही. त्यामुळं रशियाचा आता युरोपीय देश आणि नाटो देशांवर राग वाढलाय. रशिया आता या देशांच्या विरुद्ध समर्थन गोळा करत असल्याचंच चित्र निर्माण झालंय. तर दुसरीकडे नाटो देखील संरक्षणासाठी बजेट वाढवणार असल्याच्या बातम्या येत आहेत. रशियाच्या संरक्षण मंत्र्यांची नॉर्थ कोरियाचे supreme leader Kim Jong Un यांच्याशी भेट. रशियानं काही दिवसांपूर्वी रशिया, चीन, भारत हा ग्रुप पुन्हा सक्रिय व्हावा यासाठी केलेला प्रयत्न, युक्रेनबाबत आता माघार न घेण्याची रशियाची भूमिका जगाला तिसऱ्या महायुद्धाच्या दिशेनं तर घेऊन जात नाहीये ना, अशा चर्चा सुरू झाल्यात. एकीकडे रशिया युक्रेनचा तणाव आहे, तर दुसरीकडे चीनही येत्या काळात तायवान घेण्यासाठी हल्ल्याच्या तयारीत असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळं एकमेकांना शत्रू मानत असले तरी चीन आणि रशिया जागतिक समतोल साधण्यासाठी एकत्र येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पण रशिया आणि युक्रेनमध्ये नेमकं काय घडतंय, या संघर्षात जग कसं ओढलं जातंय आणि न्यूक्लिअर वॉरची भीती नेमकी का निर्माण झाली आहे, सगळीच माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सगळ्यात आधी रशियाची आक्रमकता का वाढली आहे हे समजून घेऊ. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी कायमच रशियासोबत सुरू असलेल्या संघर्षाला युद्धविराम मिळावा यासाठी चर्चा करायला तयार असल्याची भूमिका जाहीर केली आहे. पण रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याकडून मात्र बऱ्याच वेळा त्यांना प्रतिसाद दिला नाही. त्याच पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी हा संघर्ष थांबवण्यासाठी मध्यस्थाची भूमिका निभावण्याचा प्रयत्न केला. बारा फेब्रुवारीला ट्रम्प यांनी पुतीन यांच्याशी पहिल्यांदा युद्धविरामासाठी चर्चा केली. त्यानंतर अठरा मार्चला पुन्हा पुतीन ट्रम्प यांची भेट झाली. तेव्हाही रशिया युक्रेन संघर्ष थांबला पाहिजे यावर बोलणं झालं. एकोणीस मार्चला ट्रम्प आणि पुतीन यांच्यात दोन तास युक्रेन रशिया संघर्ष थांबवण्याची चर्चा झाली. मात्र चर्चेतून काहीच साध्य झालं नाही. एक जूनला युक्रेनने रशियाच्या एअरबेसेसवर हल्ला केला. युक्रेनपासून चार ते पाच हजार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ठिकाणांवर एकशे सात ड्रोन्स वापरून हा हल्ला केला होता. युक्रेनच्या ड्रोन हल्ल्यात रशियाच्या महत्त्वाच्या लढाऊ विमानांचं नुकसान झालंच. त्यानंतर तीन जूनला युक्रेननं पुन्हा अंडर वॉटर हल्ला केला आणि रशिया क्रिमियाला जोडणारा पूल उद्ध्वस्त केला. या हल्ल्यानं रशिया युक्रेनमधली संघर्षाची परिस्थिती शांत होणं लांब राहिलं, उलट रशिया आक्रमक झाला. आतापर्यंतच्या या दोन देशांच्या संघर्षात युद्धाची जास्त झळ युक्रेनला बसली. त्यामुळं रशियाला युद्धाची गंभीरता कळावी आणि त्यानंतर तरी रशिया युद्धविरामाला तयार होईल म्हणून हा हल्ला केल्याचं झेलेन्स्की म्हणाले होते.
रशिया युद्धविरामाला तयार होत नसेल तर युक्रेनला हल्ला करण्याचा पूर्ण अधिकार आहे, म्हणून अमेरिका आणि युरोपीय देशांचा युक्रेनला पाठिंबा असल्याचं यानंतर बोललं गेलं. युक्रेनच्या हल्ल्यानंतर रशियामधूनही पुतीन यांच्यावर दबाव वाढायला लागला. युक्रेनला धडा शिकवला पाहिजे, रशिया न्यूक्लिअर पॉवर आहे हे युक्रेनला दाखवून देण्याची वेळ आली आहे अशी भावना रशियात वाढायला लागली. त्यातून पुतीन आक्रमक झाले. पुतीन यांची आक्रमक भूमिका यावेळी फक्त युक्रेनच्या विरोधात नाहीये, तर त्यांचा राग आता युरोपीय देशांवरही वाढलाय. युक्रेन रशियाच्या संघर्षात युरोपीय देशांनी युक्रेनची साथ दिली. विशेषतः नाटो म्हणजेच नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशनच्या सदस्य देशांकडून युक्रेननं घेतलेली शस्त्र रशियाच्या विरोधात वापरण्याची परवानगी देऊ नये असा इशारा पुतीन यांनी दिला होता. युरोपीय देशांच्या या मदतीनं रशिया युक्रेन संघर्षाचं स्वरूप बदलू शकतं, नाटोच्या देशांची मदत ही जागतिक संघर्षाला कारणीभूत ठरू शकते असंही पुतीन यांनी सांगितलं होतं. मात्र त्यानंतरही युरोपीय देशांची मदत युक्रेनसाठी बंद झाली नाही. तसंच युक्रेननं रशियावर इतका मोठा ड्रोन हल्ला केला त्यामागे देखील युरोपीय देशांची मदत असल्याची शंका रशियाकडून व्यक्त केली जाते. त्यामुळं रशियानं हा संघर्ष आता थेट युक्रेनशी नसून युरोपीय देश आणि नाटोमध्ये असणारे देश यांच्याशी आहे असं मान्य केल्याचं बोललं जात आहे. याच पार्श्वभूमीवर पाश्चिमात्य देशांच्या एकीविरोधात रशिया स्वतःचा गट तयार करण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा आहेत. तसंच नाटोचे सदस्य देश सुद्धा रशियाच्या आक्रमक भूमिकेला उत्तर देण्यासाठी तयारीत असल्याचंही आता बोललं जात आहे. युक्रेनच्या ड्रोन हल्ल्यानंतर रशियानं देखील युक्रेनवर हल्ला केला. रशियाच्या चारशे ड्रोन आणि चाळीस मिसाईलनं युक्रेनमध्ये मोठा हाहाकार माजला. तसंच याआधी रशियाकडे युक्रेनवर हल्ला करणाऱ्या पाच लॉन्च साइट्स होत्या, पण आता रशिया बारापेक्षा जास्त लॉन्च साइट्स निर्माण करत असल्याचं सांगण्यात येतंय. रशियासाठी हा संघर्ष आता युक्रेनपुरता राहिला नाहीये. नाटो देश तर रशियाच्या रडारवर आहेतच, पण अमेरिका विरुद्ध रशिया ही या सगळ्या वादाची मुख्य किनार मानली जाते. चार ते पाच वेळा युद्धबंदीसाठी प्रयत्न करूनही पुतीन यांनी ट्रम्प यांची मागणी काही मान्य केली नाही. शेवटी ट्रम्प म्हणाले, पुतीन आगीशी खेळतात, याचा परिणाम चांगला नसेल. यावर रशियाचे माजी राष्ट्रपती म्हणाले, असं असेल तर मग एकच मार्ग उरतो, तिसऱ्या महायुद्धाचा. त्यामुळं आता वरवर युक्रेन विरुद्ध रशिया वाटणारा हा संघर्ष अमेरिका विरुद्ध रशिया व्हायला वेळ लागणार नाही, कारण रशियानं अमेरिका आणि नाटो देशांच्या विरोधात समर्थन गोळा करायला सुरुवात केली आहे. रशियाच्या सिक्युरिटी काउन्सिलचे सेक्रेटरी सरेंगी शोंडगू यांनी काही दिवसांपूर्वी उत्तर कोरियाचे लीडर किम जोंग उन यांची भेट घेतली. दोन्ही देशांमधले संबंध वाढवण्यावर त्या दोघांमध्ये चर्चा झाली. त्यानंतर किम यांनी रशियाच्या बाजूने असल्याचंच सांगितलंय. तर दुसरीकडे नाटो देशांमध्ये देखील रशिया न्यूक्लिअर हल्ला करेल अशी भीती वाढली आहे. जर्मनीचे defence chief general Carsten Breuer यांनी माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत नाटो देशांवर रशिया पुढच्या चार वर्षात हल्ला करू शकतो अशी भीती व्यक्त केली आहे. ज्या प्रकारे रशिया संरक्षण साहित्य तयार करते, दारुगोळा जमा करते, त्यावरून दोन हजार एकोणतीस पर्यंत किंवा त्याआधी नाटो देशांवर रशियाच्या हल्ल्याचं संकट आहे. रशिया नाटोमधल्या लहान लहान देशांना टार्गेट करून त्यांना आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करेल. मात्र नाटोचा भाग म्हणून या गटातल्या देशांना त्या लहान देशांची मदत करावी लागेल. तसं न केल्यास एकतर नाटो संपुष्टात येईल, नाहीतर तिसऱ्या महायुद्धाची सुरुवात होईल. अमेरिका देखील नाटोचा भाग आहे, त्यामुळं एखाद्या गटाचा अमेरिका भाग आहे आणि त्यातल्या एखाद्या देशावर रशिया हल्ला करत असेल तर नक्कीच अमेरिका तिथे मदतीला जाऊ शकतो. कारण शेवटी सोव्हिएत युनियनच्या विघटनानंतर जी मल्टीपोलर जगाची निर्मिती झाली आहे ती ना अमेरिकेला पसंत आहे ना रशियाला. आधी अमेरिका आणि रशिया या दोन महासत्ता मानल्या जायच्या, मात्र आता चीनचा उदय होतोय. जगात अनेक ठिकाणी सत्ता केंद्र निर्माण झाली आहेत. अशात तिसरं महायुद्ध झालं तर रशिया आणि अमेरिकेला पुन्हा ताकद प्राप्त करता येऊ शकते. त्यामुळं युक्रेन रशियाच्या आडून खरं युद्ध अमेरिका विरुद्ध रशियाचं असल्याचंच बोललं जातंय. पण रशिया आणि अमेरिकेला सध्या आव्हान आहे ते चीनचं. दोन्ही देशांना चीनची वाढती ताकद नकोय. त्यात आधीच टॅरिफवरून चीन आणि अमेरिकेत संघर्ष सुरू आहे. रशिया आणि चीन यांच्यात काही खास मैत्री नाही, मात्र भूराजकीय समतोलासाठी रशिया चीन सामंजस्याने एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यात ब्रिटनच्या एका उच्चस्तरीय माजी सैन्य अधिकाऱ्याने चीनही दोन तीन वर्षात तायवानवर हल्ला करण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलंय. त्यामुळं चीननं हल्ला केला तर अमेरिकेचं सैन्य या युद्धामुळं इंडो पॅसिफिकमध्ये व्यस्त राहील. अशा वेळी रशिया युरोपीय नाटो देशांवर हल्ला करू शकतो. या परिस्थितीचा फायदा रशियाला होऊ शकतो. दुसरीकडे अमेरिकेने नाटोला एकूण संरक्षण खर्च जीडीपीच्या पाच टक्क्यांपर्यंत वाढवावा असं सांगितलंय. मात्र ब्रिटनसह काही देशांचा याला विरोध आहे. त्यामुळं रशियाच्या आक्रमकतेपुढे नाटो देशांची तयारी कमी पडते. अशी परिस्थिती असताना रशिया मात्र ना युक्रेनसोबत संघर्ष थांबवायला तयार आहे ना तिसरं महायुद्ध टाळायला. आता जरी रशियाला आधीसारखी सत्ता पुन्हा हवी असली आणि जागतिक सत्तेचा केंद्रबिंदू राहणं हे अमेरिकेचं धोरण असलं तरी या दोन महासत्तांच्या संघर्षात इतर देश ओढले जातील. मात्र या सगळ्यात भारताची भूमिका काय असू शकते हे समजून घेणंही महत्त्वाचं आहे. कारण एकीकडे रशिया हा भारताचा पारंपरिक मित्र, तर दुसरीकडे अमेरिका हा भारताचा सामरिक आणि व्यापार भागीदार देश. त्यामुळं कुठल्या एका देशाची बाजू घेणं ही भारतासाठी कसरत असेल. मात्र जोपर्यंत गरज भासत नाही तोपर्यंत भारत या सगळ्यापासून अलिप्ततेचं धोरण स्वीकारू शकतो. कारण युरोप आणि अमेरिकेचे प्रश्न हे संपूर्ण जगाचे प्रश्न मानून त्यांच्या लढाया आपल्या म्हणून लढण्याचा काळ गेलाय. आशियानं स्वतःचं असं महत्त्व आता निर्माण केलंय, त्यामुळं भारत स्वतः या संघर्षात सहभाग न घेण्यावर ठाम राहू शकतो. मात्र युद्ध कुठे होणार यावर भारताची भूमिका अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, रशियाच्या वाढत्या आक्रमकतेमुळे जग पुन्हा युद्धात ओढलं जाईल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.